मित्रांनो, भारताच्या प्रगतीला गती देण्यासाठी, बिग लीप घेण्यासाठी हे खूप गरजेचं होतं की ज्या गिअरवर आधी भारत जात होता तो गिअर बदलण्यात यावा.
साथियों, भारत के विकास को गति देने के लिए, बिग लीप लेने के लिए ये बहुत जरूरी था कि जिस गियर पर पहले भारत चल रहा था उस गियर को बदला जाए। पहले
आधीच्या सरकारांमध्ये भारत कशा पद्धतीने रिव्हर्स गिअरमध्ये होता त्याची काही उदाहरणं देतो तुम्हाला.
भारत किस तरह था, मैं आपको यूपी में अस्सी के दशक
यूपीमध्ये ऐंशीच्या दशकात शरयू नहर परियोजनेची पायाभरणी झाली.
सरयू नहर परियोजना का शिलान्यास, ये परियोजना
ही परियोजना
चार दशक रही।
चार दशकं रखडली होती. दोन हजार चौदा मध्ये सरकार बनल्यानंतर आम्ही ही परियोजना वेगाने पूर्ण केली.
बनने के बाद हमने इस परियोजना को सरदार सरोवर योजना,
सरदार सरोवर योजना,
उस परियोजना का शिलान्यास पंडित नेहरू ने साठ के दशक में किया।
त्या परियोजनेची पायाभरणी तर पंडित नेहरूंनी साठच्या दशकात केली होती. साठ वर्षांपर्यंत सरदार सरोवर डॅमचं काम असंच रखडलं होतं.
साठ साल तक सरदार सरोवर डैम का काम ऐसे ही लटका रहा। सरकार
सरकार बनल्यानंतर दोन हजार सतरा मध्ये आम्ही त्या डॅमचं काम पूर्ण करून त्याचं लोकार्पण केलं.
हमने इस डैम का काम पूरा करके महाराष्ट्र की कृष्णा कोयना
महाराष्ट्रातल्या कृष्णा कोयना परियोजनेलाही ऐंशीच्या दशकात सुरुवात झाली होती.
अस्सी के दशक में
सन दोन हजार चौदा पर्यंत तीही अशीच रखडलेली होती.
साल चौदह ये भी ऐसे ही लटकी हुई।
त्या डॅमचं कामही आमच्याच सरकारनं पूर्ण केलं.
इस डैम का काम भी हमारी ही सरकार ने पूरा किया।
मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही अटल टनेलच्या आसपास हिमवर्षावाचे एकदम सुंदर फोटो पाहिलेत.
साथियों, बीते कुछ दिनों में आपने अटल टनल के आसपास बर्फबारी की बहुत शानदार तस्वीरें देखी।
अटल टनेलची पायाभरणी झाली होती दोन हजार दोन मध्ये.
अटल टनल का शिलान्यास हुआ था दो हज़ार दो में।
दोन हजार चौदा पर्यंत ती टनेल ही अर्धवट पडून राहिली होती.
दो हज़ार चौदह तक ये टनल भी अधूरी लटकी हुई थी।
त्याचं कामही पूर्ण केलं गेलं
इसका काम भी पूरा कराया हमारी सरकार ने और इसका ट्वेंटी ट्वेंटी में लोकार्पण किया।
आमच्या सरकारकडून आणि त्याचं दोन हजार वीस मध्ये लोकार्पण करण्यात आलं.
असम का
आसामचा बोगीबिल ब्रिज ही तुम्हाला लक्षात असेल, तो ब्रिज ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मंजूर झाला.
बोगीबिल ब्रिज भी आपको याद होगा, ये ब्रिज भी नाइनटीन नाइंटी एट में सरकार
सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही तो जलद गतीने पूर्ण केला आणि वीस वर्षांनंतर दोन हजार अठरा मध्ये त्याचं लोकार्पण केलं.
पूरा कराया और बीस साल बाद
ईस्टर्न dedicated freight corridor सन दोन हजार आठ मध्ये मंजूर झाला.
eastern dedicated freight corridor साल दो हज़ार ये प्रोजेक्ट भी लटका
हा प्रोजेक्ट ही रखडत राहिला आणि पंधरा वर्षांनंतर दोन हजार तेवीस मध्ये आम्ही तो पूर्ण केला.
मी तुम्हाला असे कमीत कमी पाचशे प्रोजेक्ट्स दाखवू शकतो. असे शेकडो प्रोजेक्ट्स दोन हजार चौदा मध्ये आमचं सरकार आल्यानंतर जलद गतीने पूर्ण केले गेले. प्रधानमंत्री कार्यालयात टेक्नॉलॉजीच्या मदतीने आम्ही एक आधुनिक व्यवस्था विकसित केली आहे, प्रगती या नावाने. दर महिन्याला मी स्वतः एक एक प्रोजेक्टची फाईल घेऊन बसतो, सगळा डेटा घेऊन बसतो, अनेक दशकं रखडलेल्या प्रोजेक्ट्सची समीक्षा करतो आणि माझ्या समोर ऑनलाईन सगळ्या राज्याचे मुख्य सचिव आणि भारत सरकारचे सगळे सचिव पूर्ण वेळ माझ्या समोर असतात. एकेका गोष्टीचं तिथे अनालिसिस होतं. मी गेल्या दहा वर्षांमध्ये सतरा लाख कोटी रुपयांहून जास्तीच्या प्रोजेक्ट्सची समीक्षा केलेली आहे. सतरा लाख कोटी रुपये. तेव्हा कुठे हे प्रोजेक्ट्स पूर्ण झालेत. आता तुम्ही मला सांगा, जर देशात आधीच्या सरकारांनी अशा स्पीडने कामं केलेली असतील तर देशाला बिग लीप कशी घेता आली असती? आज आमच्या सरकारने टंगळ मंगळ करण्याचा हा जुना अप्रोच मागे सोडलाय. मी तुम्हाला आमच्या सरकारची काही उदाहरणं देतो. मुंबईचा अटल सेतू, देशातला सगळ्यात मोठा ब्रिज, सी ब्रिज, ज्याची पायाभरणी दोन हजार सोळा मध्ये झाली. काही आठवड्यांपूर्वी आम्ही त्या ब्रिजचंही लोकार्पण केलं. संसदेची नवीन बिल्डिंग, तिची पायाभरणी दोन हजार वीस मध्ये झाली. मागच्याच वर्षी तिचं लोकार्पण झालं. जम्मू एम्सची पायाभरणी दोन हजार एकोणीस मध्ये झाली. मागच्या आठवड्यात वीस फेब्रुवारीला त्याचं लोकार्पणही झालं. राजकोट एम्सची पायाभरणी दोन हजार वीस मध्ये झाली. आता कालच त्याचंही लोकार्पण झालं. याच प्रकारे I I am संबलपूरची पायाभरणी दोन हजार एकवीसला झाली आणि सन दोन हजार चोवीसला लोकार्पण झालं. त्रिची एअरपोर्टच्या नवीन टर्मिनलची पायाभरणी दोन हजार एकोणीस मध्ये झाली आणि काही आठवड्यांपूर्वीच त्याचंही लोकार्पण झालं. I I T भिलाईची पायाभरणी सन दोन हजार अठराला झाली आणि काही दिवसांपूर्वी आम्ही त्याचंही लोकार्पण केलं. गोव्याच्या नवीन एअरपोर्टची पायाभरणी दोन हजार सोळाला झाली आणि दोन हजार बावीस मध्ये त्याचं लोकार्पणही झालं. लक्षद्वीपपर्यंत समुद्राच्या खालून ऑप्टिकल फायबर टाकणं खूपच चॅलेंजिंग काम होतं. हे काम आम्ही दोन हजार वीस मध्ये सुरू केलं आणि काही आठवड्यांपूर्वी ते पूर्णही करून झालं.
वाराणसीच्या बनास देवीची पायाभरणी दोन हजार एकवीस मध्ये झाली आणि काही दिवसांपूर्वी त्याचं लोकार्पण झालं. कालच तुम्ही द्वारकेमधल्या सुदर्शन सेतूचे दिमाखदार फोटो पाहिलेत. हिंदुस्थानातला सगळ्यात लांब केबल ब्रिज देशाची शान वाढवतोय, त्याचीही पायाभरणी आमच्या सरकारने दोन हजार सतराला केली होती. मी जे मोदीच्या गॅरंटीबद्दल बोलत असतो ना, त्याचा एक पैलू हाही आहे. जेव्हा असा स्पीड असतो, वेगानं काम करण्याची इच्छाशक्ती असते, जेव्हा टॅक्स पेयरच्या पैशांचा मान राखला जातो, तेव्हा देश प्रगती करतो आणि देश बिग लीपसाठी तयार होतो.